सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे, त्यांनी ते करावं. त्यांच्यासाठी आपण सर्वजण धन्यवाद देऊया. यानंतर आमचे उपाध्यक्ष आदरणीय शहाजी बापू हेही या ठिकाणी पूजनानिमित्त उपस्थित आहेत.
नका नका, काय करा आहे.
या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. रात्रभर मला वाटतं कालच्या दिवसभर सर्वांच्या मनामध्ये बाजार डेची उत्सुकता होते. हे विद्यार्थी बांधव असतील, त्यांचे पालक असतील, सर्व तयारी कालच्यापासून करत असतील, ते सर्व पालक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आत्ताच या ठिकाणी उद्घाटन संपन्न झाले आहे. तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय बलभीमजी पाटील साहेब हे या ठिकाणी पूजन करत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महेश भाऊ नरसाळे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत, तसेच सोमनाथजी कोळेकर आहेत, आमचे चांदणे साहेब आहेत, सर्व मान्यवर आहेत, शिक्षणप्रेमी नागरिक आदरणीय संतोषजी नरसाळे साहेब, आमचे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय मोरे सर आहेत.
व्यावहारिक ज्ञान यावं ह्या दृष्टिकोनातून, ह्या उद्देशातून प्रत्येक शाळेवरती एक बाजार डे, कारण मार्केटमध्ये खरेदी विक्रीचं सुद्धा ज्ञान त्या मुलांच्या मध्ये आलं पाहिजे, म्हणून आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळोली आणि धनगर वस्ती यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी बाजार डे आयोजित केलेला आहे. आणि या बाजार डेच्या निमित्तानं तंटामुक्तीचे अध्यक्ष बलभीमजी पाटील, शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष बाळांना नरसाळे, उपाध्यक्ष शहाजीबापू चेअरमन, या शाळेचे मुख्याध्यापक More sir, Kapse sir, Pawar sir, Khare sir, Gore sir, Narsale sir, आमचे सोमनाथजी कोळेकर सर, माऊली मगर, सर्वच पांडुरंग तात्या गाडेकर, तुकाराम सुतार, सर्व या ठिकाणी युवक तरुण वर्ग, हरिनाना नरसाळे, शंकर नरसाळे, सर्वांना विनंती आहे की या माध्यमातून एकच सांगणं आहे सर्वांना, गावातील पालकांना असू द्या, लक्ष द्या इकडे सर्वजण. ह्या आपल्या गावातल्या लहान चिमुकल्याने ज्या ज्या मुलांनी आपल्या खरेदी विक्रीचा व्यवहार आपल्याला निश्चित कळावा या निमित्तानं कोणी टोमॅटो आणले, कोणी भेळ केली, कोणी द्राक्ष आणले, कोणी कढीपत्ता, शेवगा शेंग, कोणी मकाची कणसं आणले, कोणी पेरू आणलाय, तर सर्वांनी आपापल्या मुलांच्या किंवा सर्वांच्या मुलांपासून खरेदी करून त्या मुलांना एक व्यावहारिक ज्ञान द्यावं याच उद्देशाने मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या मुलांपासून बाजार घेऊन जावं असं मी पुन्हा एकदा विनंती करतो.
धन्यवाद सरपंच साहेब. अतिशय मोलाचे विचार आपण या ठिकाणी आपले मांडले आहेत. सर्व विद्यार्थ्यांकडील वस्तू आपण सर्वांनी मिळून खरेदी कराव्या. प्रत्येक विद्यार्थ्याच्या खिशामध्ये, पॉकेटमध्ये काही विद्यार्थ्यांनी आवर्जून पर्स या ठिकाणी आणि पॉकेट मनी आपले या ठिकाणी पाऊच आणले आहेत. त्यांची पाऊच आपल्या सर्वांच्या हातून भरावी अशी एक सदिच्छा या ठिकाणी व्यक्त केली आहे. खरं तर या बाजारडीच्या निमित्तानं सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आताच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे आपले ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी तथा आपल्या गावचे माजी